तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या अर्पिताताई काय करायला लागल्यात काय नाही बघू आपण. तर बघा अर्पिताताईनं काय केलंय काय मला माहित नाही बरं का. बघू आपण इथं आलोय आता बसलोय काय करते तर बरोबर. अर्पिताताई काय करायला लागला तुम्ही आता?
गप बसा.
का हो?
पडून उघ नादी लावलं इतक्या दिवस मशीन आणतो मशीन आणतो आणि सुई दर आणून दिलाय.
हा मग मशीनच आहे ही पण एक प्रकारची. एवढं काम करायला सोपं वाटलं काय तुला?
तर लय सोपं आहे.
मग अगो कपडे शिवायचं म्हणजे सोपं काम नाही, टेलरिंगची पदवी भेटते. आजपासून तुला टेलरिंग मॅम मानणार आहे मी, चालेल ना तुला?
मग पैसे पण द्यावे लागतील, मग पेमेंट करावं लागेल आमचं महिन्याच्या महिन्याला.
वेळच्या वेळेला करतो, सकाळ संध्याकाळ, ती पण कपडे व्यवस्थित शिवली तर.
बघा सरकारला काळजी आमची, पण तुम्हाला काळजी नाही. ती महिन्याच्या महिन्याला पैसे जमा तर करते तर, पण काय उपयोग आहे, मला करत नाही तर.
ऐक की मी काय म्हणतोय,
माझ्या नशीबाला कोनच चांगलं नाही.
असू दे, मी काय म्हणतोय, वेळच्या वेळेला व्यवस्थित जर कपडे शिवली तर तुला डे नाईट किंवा सकाळ संध्याकाळ टायमिंग टू टायमिंग पगार दिला जाईल तुला, चालेल? आणि
होय देवा, प्रसन्न झालो आम्ही, प्रसन्न.
जर का कपडे व्यवस्थित जर शिलाई केली नाही ती तर डबल चार्ज स्वीकारला जाईल, चालेल का मग?
मग चार्ज म्हणजे काय करायचं नेमकं?
ती वय सकाळ संध्याकाळ दोन टायमिंग हात पाय दाबायचं, दुसरं काय नाही. चालतंय का बघ मग, परवडतंय तुला?
म्हणजे मला काय मोल करेन म्हणून आणलंय काय तुम्ही? सर का
आपली बसून पण देत नाही काय माणूस आहे.
लय कामाचं देऊ काटाव बघा काय तर काम जा.
काम तर बघतो पण तू शिलाई कशी करते ती बघायची का मला आधी?
मला जमत नाही उगं काहीतरी येड करू नका जावा.
बघू दे की कशी करते ती तर शिलाई.
नो मला जमत नाही हो.
कशी जमत नाही, केल्यानं होतंय ग, आधी केलं पाहिजे, करून तर बघ. हा छान जमती अगं शिलाई तुला.
करायचे अजून हो. असंच करायचं ना,
हा असंच करायचं.
म्हणजे मी कधी शिवलं नाही काय हो.
मी सांगतो तुला कसं शिवायचं कसं नाही ती.
म्हणजे तुम्ही वाकडा शिवलेले आहे ते पहिला तुमच्या,
हा मी सगळं काम केलेलं आहे, मला लय अनुभव आहे पहिल्यापासूनच.
मग तर एवढं गजाळाव तुम्ही.
आता गदाळा काय झालं तेव्हा मला एवढा मोठा छान सुंदर देखणा आहे तरी तुम्हाला असं म्हणते म्हणले अवघड आहे बघ अर्पिता.
असं शिवायचं ना हो?
हा तसं शिवायचं. काय करा सांगू का, दोरा घ्यायचा, दोरा सुईत घालायचा पहिल्यांदा आणि पुन्हा टाका घ्यायची त्याला, झालं. त्यात काय अवघड असते तेव्हा.
टाका बघायचं काय असं आले ते टाक दिसना पण नीट.
बघ की, बघू बघू जरा इकडे जवळ आण. एक तर मला ही झालंय जरा. हा दिसतोय की छान आले की, जमतंय की अगं तुला?
जमतंय.
जमतंय जमतंय. तुझा पगार फिक्स झाला आजपासूनच. किती घ्यायचा पगार सांग फक्त? 2-4 रुपये बास की.
ऐ
काय
महिन्याला 3000 रुपये.
चालतंय, सरकार 1,500 देतंय, मी 1,500 देतो, चालेल की तुला 3,000 मग.
बर बर, कसं शिवायचं मला सांगा की एकदा ह्यात काय.
अगं जमतंय तुला, जमत नाही असं काय नाही, नाटकं करू नको अर्पिता.
बर
शिलाई तेवढी छान आणि व्यवस्थित करून घे बर का.
छान सुंदर देखणी दिसली पाहिजे शिलाई पण तुझ्यासारखीच. तू आहे ना देखणी?
हम्म.
वा वा वा, छान छान. हसायला पण छान येते का तुला? कशी हसते अगं, गालातल्या गालात हसली बघा, हसली बघा, लाजली. काय झालं नेमकं अर्पिता?
कुठे काय झालं, जमलं तर की मला.
जमत नाही असं कुठं झालं का अर्पिता तुला?
आणि कसं पण त्यात तुमचा सपोर्ट असल्यावर काय वरण जमायला काय झालं नाही.
हा, सगळं जमणार हळूहळू, फक्त जमवणार पाहिजे.
हम्म.
काय म्हणता मग?
जमत जमत जमतंय, पण फक्त कमवणार पाहिजे आणि आम्हाला पेमेंट आणून देणार पाहिजे.
हा, शिलाई काम शिका, शिलाई काम पहिलं जमायला हळूहळू, का जमणार नाही?
जमतंय जमतंय.
शिलाई कामाची ड्युटी सांभाळा, ड्युटी तुमची पहिली.
तुमची सांभाळा आधी.
आम्ही सांभाळतो, आमचं काम करतो आम्ही.
आम्ही शिलाई तर शिकणारच, पण तुम्ही जरा कमाई पण शिका, म्हणजे जास्तीत जास्त कमाई येईल घरात.
हं. ते कसं आहे ना, तू शिलाई केली की कमाई ऑटोमॅटिक होते, त्याचं टेन्शन नाही घ्यायचं. कळलं का? शिलाई असेल तर कमाई आहे, त्यात काय टेन्शन घेत नाही बघ मी. कारण तू शिलाई शिकली, कमाई पण झाली म्हणून समजायचं, बरोबर का नाही?